नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण करंटचं policebharti करंटचं लेक्चर या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी तुमचा सराव प्रश्नसंच या ठिकाणी असणार आहे. तर ऑलरेडी आपण या ठिकाणी भाग 1 सुद्धा या ठिकाणी चॅनलला अपलोड केलेला आहे, ते सुद्धा कोणी पाहिलं नसेल तर या ठिकाणी नवीन असेल तर या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता, लक्षात घ्या. आणि जे काही अत्यंत महत्त्वाचे जे काही आपण आज जे काही कंटेंट घेतोय ते पूर्ण PYQ base असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका आधारित तुमच्या ठिकाणी काय चालू घडामोडी प्रश्नसंच असणार आहेत, लक्षात घ्या. आणि जे आपण घेतो त्याच्या ठिकाणी काय जे विचारणार असतात तेच आपण या ठिकाणी घेत असतो, लक्षात घ्या. म्हणजे 100% असेच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्नामध्ये एक्झाममध्ये विचारले जातात, लक्षात घ्या या ठिकाणी. तर चला या ठिकाणी टाइमपास न करता आपण बघू. या ठिकाणी पहिला प्रश्न बघू शकता. या ठिकाणी 100% तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न येणार, लक्षात घ्या. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा फॅक्ट डाटा या ठिकाणी तुम्हालाच विचारला जातो, लक्षात घ्या. समजा कुणी टेस्ट सोडवत असाल, सराव प्रश्न या ठिकाणी सोडवत असाल, सराव 100 मार्काचे जे असतात ते सराव सोडवत असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही साध्या पेपरवरती या ठिकाणी ते सराव प्रश्न संच न सोडवता, प्रश्न न सोडवता, लक्षात घ्या, तुम्ही या ठिकाणी काही OMR sheet, कारण एक्झाम आता जवळ आली, OMR sheet या ठिकाणी घ्या तुम्ही आणि ते OMR शीटवर या ठिकाणी तुम्ही गोल करत चला, लक्षात घ्या. कारण याचा फायदा तुम्हाला अत्यंत ज्यावेळेस एक्झाम असते त्या एक्झाममध्ये तुम्हाला या ठिकाणी काही अत्यंत फायदेशीर, त्यावेळेस तुम्ही कन्फ्युज होणार नाही, त्या लक्षात घ्या. या ठिकाणी जे जुने विद्यार्थी असतील त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांना सराव झालेला असतो, पण जे नवीन खास करून नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी या प्रकारे काय केलं पाहिजे, जुने असो नवीन असो, त्यांनी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पहिल्यांदा सराव केला पाहिजे, म्हणजे केलाच पाहिजे, लक्षात घ्या. OMR sheet या ठिकाणी वापरा, कारण शेवट आपला गोंधळ त्या ठिकाणी काही एक्झाममध्ये उडणार नाही, लक्षात घ्या या ठिकाणी. आणि त्यांनी चांगल्या प्रकारे GS करण्यास सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करा. आणि तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी सुद्धा किती मार्काला विचारलं फिक्स विचार फिक्स नसते, लक्षात घ्या पॅटर्न. तर चला पहिला या ठिकाणी बघा 26वा प्रश्न, कारण पहिले प्रश्न 1 ते 25 आपण ऑलरेडी चॅनल अपलोड केलेले आहेत, लक्षात घ्या. पुढं भारत पर्व 2025 महोत्सवात महाराष्ट्राच्या खालपैकी कोणत्या चित्ररथ सहभागी झाला होता, लक्षात घ्या. कुठला कुठला झाला होता? स्वराज्य एकतेचा धागा या ठिकाणी सामील झाला होता. पुढे भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीन डॅडॅश या राज्यात मंत्रिपदाची शपथ घेतली, कुठली? तेलंगणाच्या या ठिकाणी घेतली, लक्षात घ्या. कुठलं? तेलंगणा राज्य. पुढे बघू शकता या ठिकाणी 27 झालं, 28 बघू शकता या ठिकाणी जगातील पहिला येन समर्पित स्टेबल कॉइन JPYC जपानने कधी लॉन्च केला लक्षात, कधी? 27 ऑक्टोबर 2025ला केला, लक्षात घ्या. तुम्हाला जे काही policebharti विचारतात फॅक्ट डाटा विचारत लक्षात घ्या, आणि तो तोंड पाठ करायचा असतो, लक्षात घ्या. काय करायचं असतो? तोंड पाठ, लक्षात घ्या. कारण इथं आपल्याला PhD करून इथं अजून जास्त काळ इथं कालावधी पोलीस ह्याच्यामध्ये राहायचं नाही, क्षेत्रात लगेच पास होऊन जायचं आपल्या, लक्षात घ्या. पुढं SIR या ठिकाणी बघू, SIR मोहीम निवडणूक आयोगातर्फे दुसऱ्या टप्प्यात किती टप्प्यात राबवण्यात आली? दुसऱ्या टप्प्यात किती? 12.
मोहीम निवडणूक आयोगाद्वारे किती? 12 टप्प्यात ठिकाणी राबवण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. SIR कुठली आली? SIR मोहीम आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघू शकता, न्याय सूर्यकांत भारताचे कितवे सरन्यायाधीश? न्याय सूर्यकांत किती? 53 न्यायाधीश आहे. हे आपण रील्स सुद्धा चॅनल या ठिकाणी टाकलेलं होतं, लक्षात घ्या. या ठिकाणी कितवे न्याय सूर्यकांत भारताचे सरन्यायाधीश 23 होते, लक्षात घ्या. याच्यापूर्वी कोणते? 52वे भूषण गवई, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात घ्या, महत्वाचं. कारण मी स्वतः एका policebharti अकॅडमीला सध्या शिकवत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ते सध्या मी PYQ पाहिल्यानंतर त्या पूर्ण PYQ basis जे काही आपण घेतो ते पूर्ण PYQ basis तुम्हाला कंटेंट या ठिकाणी असणार आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी मी स्वतः MPSC study करतो, लक्षात घ्या. त्यामुळे जे सुद्धा आपण चांगल्या क्वालिटीचे पूर्ण geography, history, polity, economy, science पूर्ण सब्जेक्ट या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे सुद्धा तुमची तयारी करून घेऊ, लक्षात घ्या. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, लक्षात घ्या. व्हिडिओ टाकतात तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जातील, लक्षात घ्या ठिकाणी. आणि आपला नवीन चॅनल आहे, कारण चांगले काय करतात, जे खोटी माहिती देतात आपण चॅनलला सुद्धा या ठिकाणी काही खरी ऑथेंटिक किती अर्ज किती आले, काय वेळ तारखेसुद्धा या ठिकाणी वेळ तारखेसही या ठिकाणी देत होतो, लक्षात घ्या ठिकाणी. आणि चुकीची माहिती जी देतात त्या चॅनल या ठिकाणी काही विद्यार्थी सबस्क्राईब करतात, पण जे खरी माहिती आणि चांगल्या कंटेंट देतात त्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे चॅनलला नवीन असेल कोणी चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करा, लक्षात घ्या. चला या ठिकाणी पुढचा बघू ठिकाणी प्रश्न 31वा. 7 महिन्याची गरोदर असताना देखील सानिया यादवने ऑल इंडिया पोलीस लिफ्टिंग स्पर्धेत डॅश पदक पटकावले. कुठं? कांस्य पदक या ठिकाणी पदक पटकावले, लक्षात घ्या. पुढे बघू शकता, 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली, लक्षात घ्या. कुठं? रंजना देसाई. अत्यंत महत्त्वाचे लक्षात, कोण? रंजना देसाई 8व्या वेतन आयोगाचे अध्यक्ष. पुढे भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे 2025 हे वर्ष किती वेळ, लक्षात घ्या, 150 वर्ष आहे, लक्षात घ्या. फॅक्ट डाटा महत्त्वाचा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, लक्षात. हा डाटा तुम्ही तोंडपाठच करायचा असतो, लक्षात घ्या या ठिकाणी. आपली सिटी हे ॲप कोणत्या कंपनीने तयार केले, लक्षात कुठलं? रोजमाल्टा ॲटोटेक लिमिटेड. म्हणजे काय? रोजमाल्टा ॲटोटेक लिमिटेड. पुढे बघू शकता, गाझा शांतता शिखर परिषद भारतातर्फे कोण हजर राहिले, लक्षात कोण? गाझा शांतता शिखर परिषद कोण? कीर्तिवर्धन सिंग. कोण होतं? कीर्तिवर्धन सिंग, महत्वाचं लक्षात ठेवा. भारतातील पहिला इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲपचे नाव सांगा. काय? मुंबई वन ॲप आहे, लक्षात. काय? मुंबई वन ॲप हे काय <clears throat> लक्षात महत्वाचं ठेवा. वन ॲप मुंबईसाठी जे भरणार त्यांनी या ठिकाणी लक्षात हे लक्षात ठेवा, कारण मुंबईचं वन ॲप आहे नाव ते ठिकाणी दिलेलं लक्षात घ्या. पुढे बघू शकता या ठिकाणी 37वा, मानवी हत्ती संघर्ष टाळण्यासाठी सरकारने गजरक्षक ॲप सुरू केले. कुठल्या राज्याने केले? मध्य प्रदेशने केले, लक्षात घ्या. पुढे विष्णुदास भावे पुरस्कार 2025 डॅश यांना प्रदान करण्यात, पुन्हा नीना कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार सुद्धा आहे, लक्षात घ्या. पुरस्कार तुम्हाला 100% विचारतात आणि महाराष्ट्र भाषेसंदर्भात आहे. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान सना तकाई कोणत्या विचारसरणीच्या आहेत, लक्षात घ्या. कुठं? अतिउजवी विचारसरणीच्या ठिकाणी काय जपानच्या महिला सना तकाई आहेत, लक्षात घ्या.
पुढे बघू शकता या ठिकाणी बजरंग सेतू हे भारतातील काचेच्या फरशीसह पहिला केबल सस्पेन्स ब्रिज किती मीटरचा लांबीचा आहे? लक्षात घ्या. बजरंग सेतू कितीचा आहे? 132 मीटरचा आहे. 2025चा विश्वरत्न पुरस्कार खालील कोणास प्राप्त झाला? तर जयंत नारळीकर. लक्षात घ्या. मराठी लेखक आहेत जयंत नारळीकर, अत्यंत म्हणजे जयंत नारळीकर अत्यंत महत्वाच्या ठिकाणी व्यक्ती आहेत, लक्षात घ्या. त्यांना पुरस्कार कुठला विद्यानंतर मिळाला. नुकतीच चर्चेत झालेली डुरंड सीमा रेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? मग चर्चेत झालेली जी काही सीमारेषा लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. 100% प्रश्न असणार म्हणजे असणारच, लक्षात ठेवा. प्रश्न जे काय मी सांगतोय प्रश्न अफगाणिस्तान आणि पाकिस्तान दरम्यान कुठलं होतं? डुरंड. डुरंड या एका त्या व्यक्तीचे नाव होते की सीमारेषा ज्यावेळेस करायचा होता त्यावेळेस त्याने काय केलं, तो व्यक्ती त्या ठिकाणी होता, लक्षात घ्या. इंग्रजाचा आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा डुरंड व्यक्ती होता, लक्षात. त्यामुळे 100% तुम्हाला प्रश्न policebhartiमध्ये असणार म्हणजे असणार, लक्षात घ्या. तरी बघा अजून दुसऱ्या ठिकाणी बघा कोणता तो विष्णुदास बावीकर, हा सुद्धा तुम्हाला 100% policebhartiमध्ये विचारणार विचार लक्षात, तोंड पाठच करून ठेवा. हा सुद्धा प्रश्न पाठ करून ठेवा. दुसऱ्या ठिकाणी बरेच विचारतात पण 100% विचारला जाणार हा सुद्धा मुंबईसाठी फिक्स क्वेश्चन असणार म्हणजे असणार, तुम्हाला पाहायलाच मिळाल त्या ठिकाणी बघा. नंतर बघू शकता अजून एक तुम्हाला सांगतो प्रश्न महत्वाचा, इथं कुठला गेला सानिका यादव, 100% तुम्हाला विचारणार लक्षात, कारण खेळासंदर्भात फिक्स प्रश्न असतो म्हणजे असतो खेळावर लक्षात. सानिका यादववर तुम्हाला कांस्य पदक मिळाले फिक्स असणार म्हणजे असणारच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी. पण आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती? रंजना देसाई, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे लक्षात. रंजना देसाई आठव्या वेतन आयोग भारताचे लोकपुरुष. नंतर कुठलं <clears throat> इथून बघू शकता न्याय सूर्यकांत, हे 100% 101% हा प्रश्न असणार म्हणजे असणार. न्याय सूर्यकांत भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत लक्षात घ्या. हे सुद्धा प्रश्न तुम्हाला 100% असणार म्हणजे असणारच लक्षात घ्या या ठिकाणी बघू शकता. आपण कुठं आलतो 140, पुढे बघू शकता 43 पर्यंत बघू शकता. गुगल तर्फे AI data centre भारतात या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. कुठल्या ठिकाणी? विशाखापट्टणम या ठिकाणी उभारण्यात येणार आहे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील एकूण किती ठिकाणाचा ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र प्राप्त झाले? किती? 5 या ठिकाणी प्राप्त झाले. तर फॅक्ट डाटा आता विचारत लक्षात घ्या. भारतात महाराष्ट्रात डॅशच्या दिवसापासून ई ब्रँड प्रणाली लागू करण्यात आली. कधी? 3 ऑक्टोबर 2025 पासून या ठिकाणी ई ब्रँड प्रणाली लागू करण्यात आलेली आहे लक्षात. पुढे बघू शकता 2025 इराणी चषक खालील कोणत्या संघाने जिंकलाय? कुठला? विदर्भाने जिंकला लक्षात. कारण महाराष्ट्रात आहे विदर्भ येतो, त्या संदर्भात या लक्षात प्रश्न महत्वाचा तुम्ही लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढचं बघू शकता ठिकाणी 100% खेळात प्रश्न असतो म्हणजे असतो लक्षात घ्या. आपण जे काय अटेंड घेतो ते मला एक्झामला विचारले जातात ते त्या ठिकाणी प्रश्न आपण घेत असतो लक्षात या ठिकाणी. तर पुढचा बघू शकता तुम्ही प्रश्न या ठिकाणी. नुकतेच चर्चेत असलेले कोल्ड्रिप सिरप हे औषध कशावर येईल? कशावर? खोकल्यावर येईल लक्षात घ्या. कारण याच्यामुळे काय झालं त्या ठिकाणी बऱ्याच बालकांच्या ठिकाणी बऱ्याच व्यक्तींच्या ठिकाणी मृत्यू झाला, त्यामुळे कोल्ड्रिप सिरप या ठिकाणी काय महत्वाचं लक्षात घ्या. पुढं भारतातील पहिला CNG biogas प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कुठल्या? महाराष्ट्र राज्यात आहे लक्षात घ्या. पहिला CNG biogas प्रकल्प महाराष्ट्र राज्यात आहे लक्षात घ्या. पुढं जगातील सर्वात उंच रस्ता असलेल्या उमलिंगला पास कुठे या ठिकाणी? लडाख या ठिकाणी आहे. पुढे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ डॅश जिल्ह्यात कुठे या ठिकाणी काय? रायगड या ठिकाणी बघा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? जे कुठल्या? रायगड जिल्ह्यात आहे लक्षात.
बघा, अशाच प्रकारची करंट सिरीज आपली या ठिकाणी कंटिन्यू चालू राहणार. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून या ठिकाणी आपल्या छोटं बार लहान चॅनल आहे त्यामुळे सपोर्ट करा, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. अशाच प्रकारे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे GS असो, मराठी असो या ठिकाणी काय आणि करंट बेस चांगल्या कंटेंट या ठिकाणी काय तुम्हाला पाहायला मिळतील. आणि चॅनल आपण फसवणारे जे काही तुम्हाला खरेच कन्फ्युजन होणारे शब्द असतात ते विद्यार्थी गोंधळून जाते, ते सुद्धा आपण चॅनल अपलोड केलेत या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता लक्षात घ्या. Thank you.